नमस्कार, मी प्रतीक्षा स्वागत करते तुमचं pra'sstoryworldमध्ये. सदर कथा ही पूर्णपणे काल्पनिक असून त्याचा वास्तवाशी कोणताही संबंध आढळत नाही. आपण ऐकत आहात apariharya. दर्पण गेट बाहेर आली आणि तिचा फोन वाजला. तिने समोर रिक्षाला हात करत फोन उचलला आणि कानाला लावला. हा आई, म्हणत तिने समोरून आलेल्या रिक्षाला पाहिलं. घर हवं होतं ना बाळा तुला? बाबांच्या मित्राचा फ्लॅट आहे तुझ्या हॉस्पिटल जवळ. फोन उचलताच आई म्हणाली. ठीक आहे, मला पत्ता आणि फोन नंबर पाठव, मी बोलून घेईल त्यांच्याशी. दर्पण रिक्षाकडे पाहत होती. रिक्षा येत तर होती पण थांबत नव्हती. तिने दोन तीन रिक्षांना हात केला पण आज काही त्या थांबत नव्हत्या. एकतर आधीच तिला निघायला उशीर झाला होता, त्यात रिक्षा पण मिळत नव्हत्या. ठीक आहे बाळा, आई समोरून म्हणाली. हो आई, घरी गेल्यावर करते कॉल तुला परत, दर्पण म्हणाली. दर्पणने फोन ठेवला आणि समोर रिक्षा स्टँडकडे पाहिलं. ती डावीकडे पाहून रस्ता ओलांडत होती जेव्हा उजव्या बाजूने जोरात एक रिक्षा येत होती. दर्पणचं तिकडे लक्ष नव्हतं कारण ती रिक्षा स्टँडकडे पाहत चालली होती. अचानक कोणीतरी तिचा दंड पकडला आणि तिला एका बाजूला ओढलं. अचानक असा झटका बसल्याने तिच्या हृदयाची धडधड वाढली होती. तिने डोळे घट्ट बंद केले होते कारण तिला असं वाटलं होतं की आता ती पडेल. आई ग, दर्पण तोल सावरत म्हणाली. तिला पटकन काही समजलंच नाही. आता तिला फक्त एवढंच जाणवत होतं की कोणाचे तरी हात तिच्या दोन्ही दंडावर आहेत. तिने डोळे उघडून पाहिलं तर तो समर होता. काय झालं? दर्पणने घाबरून विचारलं. रिक्षाचा अपघात झाला असता आता तुझ्यामुळे, समर कोरडेपणाने म्हणाला. काय? दर्पण न समजून म्हणाली. समरने तिला सरळ उभं केलं आणि त्रासदायक नजरेने तिला पाहिलं, कारण तिला विनोद पण नव्हता समजला. दर्पणला अजूनही समजलं नव्हतं की काय झालं आहे ते. गाडीत बसा, रिक्षाचा संप आहे आज, म्हणत समर मागे असलेल्या गाडीत जाऊन बसला. हा माणूस एवढा विचित्र का आहे, म्हणत दर्पण बाहेर उभी राहिली.
बसताय की नाही आता? समरने वैतागून विचारलं. दर्पणने त्याला पाहून रागात डोळे बंद केले आणि त्याच्या बाजूच्या सीटवर बसून जोरात दरवाजा बंद केला. हे पहा. दर्पण काही म्हणणार तेच समरने गाडी सुरू केली आणि मोठ्याने गाणे लावले. एक विचित्र असं हसू चेहऱ्यावर आणत त्याने तिला पाहिलं. दर्पणने वैतागून हाताची घडी केली आणि समोर पाहू लागली. ह्या दोन भावांनी मला वाचवायचा ठेका घेतला आहे का? मनातच तिने स्वतःला प्रश्न केला. मी काय सांगतोय ते ऐक. गाण्यांचा आवाज बारीक करत समर गंभीरपणे म्हणाला. एक मिनिट, मी का ऐकू तुमचं? कपाळावर आठ्या पाडत डोळे बारीक करून दर्पण म्हणाली. कारण त्यातच भलं आहे तुझं. नाही ऐकलं तर मला माहिती आहे की काय करायचं ते. समर जोराने हॉर्न देत म्हणाला. काय जबरदस्ती आहे ही? दर्पण वैतागून म्हणाली. ऐकशील का आधी? समरने कडक शब्दात विचारलं. दर्पण त्याचा असा गंभीर आवाज ऐकून शांत झाली. तिने भुवया ताणून त्याला पाहिलं. थोडक्यात ती त्याला बोलायला सांगत होती. वेद तुला प्रचंड त्रास द्यायचा प्रयत्न करेल, सहन करत बसू नकोस. मौर्य किंवा मी सतत तुझ्या आसपास असू, त्यामुळे कधीही मदतीला बोलव. मदतीला नाही बोलावता आलं तर स्वतः लढ, पण आज जसं सहन केलं तसं सहन करत बसू नकोस. तिला न पाहता समर म्हणाला. तुम्हाला कसं माहिती की वेद मला त्रास देतोय ते? डोळे बारीक करून विचार करत दर्पण म्हणाली. ते महत्वाचं नाहीये, जे सांगितलं आहे ना ते डोक्यात ठेव, म्हणजे उपकार होतील माझ्यावर. समर तिला हात जोडून म्हणाला. मी कोण आहे तुमच्यावर उपकार करणारी? दर्पणने गोंधळून विचारलं. घर आलं आहे तुमचं, निघू शकता तुम्ही. दरवाजाचं लॉक उघडत समर म्हणाला. शी बाई, काय माणूस आहे हा? दर्पण वैतागून म्हणाली आणि लगेच खाली उतरली. तिने त्याला पाहिलं पण नाही. ती सरळ गेटकडे निघाली. काय म्हणाली ही आत्ता? समर गोंधळून म्हणाला. दर्पणच्या चेहऱ्यावर असलेले भाव आठवून त्याला हसू आलं होतं. ती गोष्ट तर वेगळीच. दर्पणने गेटवर एंट्री केली आणि ती आत आली. तिने बिल्डिंग पाहिली. तिने वेळ पाहिली तर सकाळचे आठ वाजले होते. तिच्या शिफ्टला अजून एक तास होता.
ह्या बिल्डिंगमध्ये आहे फ्लॅट? दर्पण आश्चर्याने स्वतःला म्हणाली. मिस दर्पण? मागून आवाज आला. दर्पण मागे वळाली. समोर उभ्या असलेल्या मुलाला पाहून तिचे डोळे दिपले होते. दिपले कारण तो होताच तेवढा हँडसम. क्षणभर तिचं तोंड उघडं राहिलं. तिने स्वतःला सावरलं आणि चेहऱ्यावर छोटंसं हसू आणत ती त्याच्याकडे चालत गेली. ती त्याच्याकडे चालत आली. मिस्टर तामस? दर्पणने विचारलं. हो, तामस मान डोलवत म्हणाला. चाव्या पाठवल्या असत्या तरी चाललं असतं, मी पाहून घेतला असता ना फ्लॅट. दर्पण अवघडून म्हणाली. काही हरकत नाही. डॅडने खास फोन केला होता सांगायला की तुम्ही येताय, आणि तसंही तुम्हाला भेटायचंच होतं ना. तामस तिला पाहून म्हणाला. ओके. दर्पणला समजलंच नाही की आणखी काय बोलावं. फ्लॅट पाहायला जाऊया? तामसने विचारलं. हो प्लीज. हो प्लीज, दर्पण त्याला पाहून म्हणाली. दोघेही एकसोबत लिफ्टकडे निघाले. तामस दर्पणपेक्षा साधारण अर्ध्या फुटाने उंच असेल. गोरापान रंग आणि चेहऱ्यावर असलेली कोरलेली दाढी. काळा शर्ट घातल्याने तर त्याचा गोरा रंग आणखी खुलून आला होता. तुम्ही डॉक्टर आहात असं डॅड म्हणाले. लिफ्टचं बटन दाबत तामस म्हणाला. हो, सध्या इंटर्न आहे, दर्पण म्हणाली. अरे वा, इथून सरळ ड्युटीवर वाटतं. तिच्या खांद्यावर असलेली बॅग पाहून तामस म्हणाला. हो, दर्पण कसनुसं हसत म्हणाली. लिफ्ट आली आणि दोघेही आत आले. तामसने लिफ्टचं बटन दाबलं आणि दर्पणकडे पाहिलं. दर्पण चांगलीच अवघडली होती. तामसचा परफ्यूम एवढा स्ट्रॉंग होता की दूर उभं राहून पण दर्पणला त्याचा वास येत होता. लव्हेंडर आहे का हा? ती मनातच म्हणाली. या ना प्लीज, तिला विचारात हरवलेलं पाहून तामस म्हणाला. मान डोलवत ती लिफ्टच्या बाहेर आली आणि तिने आजूबाजूला पाहिलं. हं? ती बाहेर येताच आजूबाजूला पाहून गोंधळून म्हणाली. इकडे, म्हणत तामसने फ्लॅटकडे बोट केलं. दर्पणने आजूबाजूला पाहिलं आणि ती तामसच्या मागे आली. तामसने दरवाजा उघडला आणि दोघेही आत आले. दर्पणने आत पाऊल ठेवलं आणि तिचे डोळे आश्चर्याने मोठे झाले.
मागच्या वर्षी सगळं फर्निचर केलं आहे, त्यामुळे काहीच टेन्शन नाहीये. खरं तर हा फ्लॅट ताईसाठी घेतला होता, पण सहा महिन्यापूर्वी तिचं लग्न झालं आणि ती आता युएसला शिफ्ट झालीय. मग हा फ्लॅट मोकळाच होता. बरं झालं तुम्ही विचारलं ते. तामस हॉलमध्ये येत म्हणाला. सॉरी, पण मला तुमचा वेळ वाया नाही घालवायचा आहे. ह्याला भाडं किती आहे ते आधी सांगा, मग मी ठरवते. दर्पण एकदम स्पष्टपणे म्हणाली. भाडं? तामसने गोंधळून विचारलं. हो, दर्पण मान डोलवत म्हणाली. तुम्ही भाडं देऊन राहणार आहात इथे? तामसने भुवया वर करून विचारलं. हो, दर्पण म्हणाली. एक मिनिट थांबा हा, म्हणत त्याने फोन काढला आणि तो बाल्कनीमध्ये आला. त्याने कोणाला तरी फोन लावला आणि काही वेळ बोलला. दर्पणने तोपर्यंत हॉलमध्ये सगळीकडे नजर टाकली. तामस ओठांवर हसू ठेवून आत आला. घर तर पाहून घ्या, मग आपण बोलू भाड्याबद्दल, तो शेवटच्या शब्दावर जोर देत म्हणाला. दर्पणने घर पाहायला सुरुवात केली. छान होतं घर. एक बेडरूम, एक हॉल आणि एक किचन. छोटंसं नाही म्हणता येणार आणि खूप मोठंही नाही. ती घर पाहत बेडरूममध्ये आली जेव्हा तिचा फोन वाजला. हा बाबा, म्हणत तिने फोन कानाला लावला. समोरून काही वेळ ऐकून घेऊन ती शांत झाली. तिने कोणाला तरी नमस्कार पण केला. तिच्या चेहऱ्यावरून स्पष्टपणे कळत होतं की ती अवघडली आहे. तिने बोलून फोन ठेवला. तुम्ही तुमच्या वडिलांना फोन करून कळवलं होतं का? तिने अवघडून विचारलं. त्यांचा फोन होता? तामसने फोनकडे पाहत विचारलं. हो, दर्पण अवघडून म्हणाली. तू अजून पण मला ओळखलं नाहीये सोनू? तामसने अचानक तिला विचारलं तशी ती गोंधळली. हं, सॉरी, पण खरंच नाही ओळखलं मी तुम्हाला, दर्पण त्याचा चेहरा निहाळून म्हणाले. अगं तामस महाजन आहे मी, घर नंबर सहा. तामस आठवत म्हणाला. तामस? सोसायटी मधला तामस आहेस तू? तरीच नाव ऐकल्यावर मला आठवण आली होती तुझी, दर्पण आश्चर्याने म्हणाली.
नशीब माझं तू ओळखलं मला, तामस आनंदाने म्हणाला. अरे देवा, तू इथे म्हणजे कधी आणि कुठे होतास तू एवढी वर्ष? दर्पण आश्चर्याने आणि काहीशा आनंदाने म्हणाली. हो हो, मी पुणे सोडलं तेव्हा इथे आलो, परत येणंच नाही झालं माझं. तामस आनंदाने म्हणाला. आई ग, खूप छान वाटलं तुला भेटून. दर्पण आनंदाने म्हणाली. आई ग, मलाही. तामस तिची नक्कल करत म्हणाला. दर्पण हसली आणि आनंदाने त्याला पाहिलं. बालपणीचा मित्र जो जाताना भेटला पण नव्हता तो आज अचानक एवढ्या वर्षांनी भेटला ह्याचा तिला आनंद होता. महत्वाचं म्हणजे त्याने आधी तिला ओळखलं होतं. अजून पण भाडं द्यायचं आहे तुला? तामसने हसत विचारलं. जास्त नाही, पण जेवढं तिथे देत होते तेवढं देऊ शकते, दर्पण म्हणाली. मला माहिती आहे तू स्वाभिमानी आहेस, त्यामुळे जेवढं तिथे देत होती त्यापेक्षा हजार रुपये कमी दे. तामस हसत म्हणाला. ठीक आहे, मग मी उद्याच शिफ्ट होऊ शकते का? दर्पणने विचारलं. नक्कीच, हे घे चाव्या, म्हणत त्याने तिला चाव्या दिल्या. Thank you Tamas, दर्पण आनंदाने म्हणाली. सेफ्टीचा काही प्रॉब्लेम नाहीये इथे, सगळे शेजारी चांगले आहेत इथे, त्यामुळे त्याचाही प्रश्न नाहीये. पाणी आहे चोवीस तास. गेटजवळ गेलीस की रिक्षा मिळतात. इथेच खाली एक छोटं सुपर मार्केट आहे, बाहेर दहा मिनिटावर भाजी मार्केट आहे. आणि काही लागलं तर मीही आहेच, तामस हसत तिला पाहून म्हणाला. <laughs> ओके सर, दर्पण हसत म्हणाली. तुमचा नंबर मिळेल का मॅम? तामसने मोबाईल तिच्यासमोर पकडत विचारलं. हो सर, नक्कीच, म्हणत तिने त्याला नंबर दिला. सुट्टीच्या दिवशी आपण भेटतोय आणि पार्टी करतोय, एवढ्या वर्षांनी भेटलो आहोत आपण तसंही, तामस आनंदाने म्हणाला. हो नक्की, दर्पण आनंदाने म्हणाली. Okay ma'am, तामस हसत म्हणाला. बरं ऐक ना, आपण ना निवांत भेटून बोलूया का? मला निघावं लागेल कारण माझ्या शिफ्टची वेळ होते. दर्पण वेळ पाहून म्हणाली. चल मग मी सोडतो तुला, तामस तिला पाहून म्हणाला. प्लीज, तसंही मला उशीर झाला आहे रे, दर्पण विनंतीच्या सुरात म्हणाली. दोघेही बाहेर आले. दर्पणने दरवाजा लॉक केला आणि ती मागे वळाली.
तामस, कधी आलास रे? ओळखीचा आवाज आला तशा तिने नजरा वर करून समोर पाहिलं.